नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा आपला कारले प्लॉट. आज दिनांक 30/11/2025 रोजी आपला कारले प्लॉट 82 दिवसाचा कंप्लीट झाला आहे. तरी आपण 82 दिवसामध्ये 5 टन प्लस माल निघाला आहे. आपला कारले प्लॉटचा पहिला तोडा 42 दिवसाला झाला होता. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट. थंडी काही प्रमाणात कमी झाल्यामुळे कारलेचे रेट थोडेफार प्रमाणात कमी झाले आहेत. तरी आता 2 दिवसापासून थंडी आणखीन वाढायली आहे, तरी कारल्याचे रेट वाढणार. थंडी वाढल्यावर कारल्याचे रेटही वाढणार. थंडीमध्येही आपला शेंडा टंप असा जाड पाहिजे, कोणचाही बघा. आज आपण कारले प्लॉटला ड्रीपने चिलेटेड मायक्रोन्यूटन सोडणार आहात. त्यामध्ये आपण वनिता ॲग्रोचे सिकविल 1 किलो घेतले आहे. सिकविल हे चिलेटेड मिक्सचर आहे, सूक्ष्म अन्नद्रव्य. आपण 1.5 एकर क्षेत्रासाठी सिकविल 1 किलो देणार आहात. हा आपला 60 लिटरचा बॅलर. सोडण्याच्या आधी आपण 2 तास कारले प्लॉटला पाणी देतो व ड्रीपद्वारे ह्या मिशनच्या साहाय्याने सोडतो. हा आपला 60 लिटरचा बॅलर 10 ते 12 मिनिटांमध्ये संपूर्ण 1.5 एकर क्षेत्रासाठी संपतो. थंडी वाढल्यावर रेटही वाढणार. आपापल्या कारले प्लॉटची काळजी घ्या. हे आपले मिक्सचर.